टच मध्ये असणारा हा खेळाडू प्रेम मसने. राऊंड the विकेटने पहिला बॉल, पहिलाच बॉल हवेत चेंडू पकडल्या कॅच आणि गोल्डन विकेट. पंकज बदेला इथे माघारी पाठवलं. 29 धावा देखील वाचवण्यासारखे आहेत आणि पहिल्याच बॉलवरती मिळवलेली विकेट दाखवत असताना प्रेम मसने या वर्षीच्या सीझन मध्ये पहिली विकेट जे के शेळू संघाने दिलाय. कळंब संघाला पहिला आदरा. पंकज इथे शून्यावरती आउट झालाय. जर का कॅचेस हवेत गेल्या, कॅचेस पकडल्या तर संघाला 29 धावा वाचवता येतील. बाउंड्री जर अडवल्या तर 29 धावा करताना देखील मोठा संघर्ष घडेल, कारण इथे चौकार सहजासहजी जात नाहीत. जर का षटकार थांबवले, चौकार थांबवले तर 29 धावा करताना सुद्धा जय ताडोबा कळंब संघाला फार मोठी लढाई द्यावी लागेल. योगेश आले, ज्याने बॉलिंग करताना टीमला कमबॅक करून दिलं होतं. 15 नंतर 3 धावांची ओव्हर टाकली होती. तो जय ताडोबा कळंबचा योगेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आणि साथीला येतो नॉन स्ट्रायकर एंडला तन्मय. हार्ड हिटर फलंदाजी जय ताडोबा कळंब संघाची. लागला तर षटकार अशी स्ट्रॅटेजी नेहमी असते, पण आज या मैदानावरती 29 40 45 धावा करताना मॅचेस टफ झाल्यात, रफ टफ झाल्यात आणि आता योगेश उतरला आणि समोर येतो प्रेम मसने, यंग टॅलेंटेड. आणि येत्या ISPL मध्ये कदाचित प्रेम मसनेचा जर परफॉर्मन्स झाला तर कदाचित तोही भारतातील सर्वात मोठ्या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा karjat तालुक्याचं नाव करण्यासाठी सज्ज असेल. खोला चेंडू होता, समोर होता, रनआउटची चान्स. थोडासा तालमेल बिघडलं होतं, थोडा अलर्ट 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 राहावं लागेल. जर का आपल्या संघाला जिंकायचं आहे तर विकेट पाहिजेत, कारण विपक्षी टीमच्या विकेट सातत्याने येणारे डॉट बॉल प्रेशर क्रिएट केलं तर आविर्शा इलेक्ट्रिकल जे के शेळू टीमला इथून जय ताडोबा कळंब संघाला थोडा बॅकफुटवर ढकलता येईल, कारण कळंब संघाकडे डीप बॅटिंग लाईन आहे, खूप सारे बॅट्समन आहेत जे मात्र टीम मध्ये आज दाखल आहेत. 2 बॉल कुठलीही धाव नाही, 0 धाव आहे धावफलकावरती. प्रेमचा चेंडू आणि षटकार आला योगेशच्या बॅटमधून. जय ताडोबा कळंब संघाचा हे षटकार थांबवावे लागतील, कारण सिंगल डबलने सामना शेवटापर्यंत घेऊन जाता येईल, पण जर का सिक्सर आले तर मात्र हा चेस थांबवणं थोडं कठीण होईल. 3 बॉल धावा 6. सुरुवात करतोय तो योगेश. आज जय ताडोबा कळंब संघासाठी ॲज अ बॉलर म्हणून ज्याने आपल्या गोलंदाजीची छाप सोडली, त्याने फलंदाजीवर गेल्या गेल्या देखील सिक्सर मारलाय. जय ताडोबा कळंब संघाचा यावर्षी जर इन्फॉर्म कोण असेल तर तो योगेश.
पहिल्याच बॉलवरती पंकज आउट झाला, पण त्यानंतर योगेशने एक बॉल जाऊ दिला, पण त्यानंतर आपल्या बॅटिंगची झलक दाखवली आणि ठोकलाय तो सिक्सर. 3 बॉल 6. प्रेम मसनेला कमबॅक करावा लागेल संघाला. आणखी 3 बॉल मध्ये जर एखादी विकेट मिळवून दिली तर मात्र पुन्हा एकदा तोडीस तोड आणि 50-50 लेवल मध्ये मॅच चालेल. शॉट योगेशचा, समोर खेळाडू, पकडले कॅच साई मसनेने. 1 मोर विकेट डाऊन, आणखीन एक झटका, फलंदाज बाद योगेश. दुसरी विकेट प्रेम मसनेच्या खात्यात. ISPL चं गोल्डन तिकीट मिळवणारा हा खेळाडू karjat तालुक्यातील पहिली स्पर्धा खेळतोय आणि त्या स्पर्धेमध्ये देखील आपल्या गोलंदाजीने पूर्णपणे प्रभावित करत असताना impressive bowling with 2 wicket, 6 run आणि 4 बॉलच्या समाप्तीनंतर आता कर्णधार सोपान मैदानाच्या आतमध्ये. 4 बॉल 6 धावा. पहिल्याच ओव्हरमध्ये सिक्सर तर जरूर आलाय, पण हे मैदान धोत्रेवाडीचं गोल मैदान आहे, इथे सामना फिरायला वेळ लागत नाही. आणि 4 बॉल 2 विकेट 6 धावा. सोपान आता मैदानाच्या आतमध्ये चाललाय. सामना सोपा आहे आणि कळंब संघाचा सोपान मैदानाच्या आतमध्ये. टी शर्ट वरती नाव तसंच आहे सोपा, आणि सामना देखील महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहे सोपान. आज आपल्या संघासाठी ॲज अ कॅप्टन म्हणून आहे, ॲज अ बॅटर म्हणून आता कामगिरी कशी असेल. 29 धावांचं टार्गेट आहे, म्हणजे प्रत्येक ओव्हरमध्ये 7.25, अर्थात 7-7 धावा. आणि प्रेम मसने दाखवले आपल्या गोलंदाजीची किमया त्याने दाखवली आणि 4 बॉलमध्ये फक्त धावा दिल्या 6. सोपानचा शॉट ऑन साइडला, समोर खेळाडू राजू पोहोचलाय, चेंडू आता ते दुसऱ्या धावेसाठी डेंजर ठरेल का ही धाव? आणि फलंदाज नंबर 3 फलंदाज बाद. तन्मय इथे शून्यावरती आउट. एकही धाव न करता, एकही चेंडू न खेळता तन्मयला इथून परतावं लागेल. आणि जे के शेळू संघाने 29चा टार्गेट वाचवण्यासाठी कंबर कसली आहे. 3 विकेट पहिल्या 5 बॉलमध्ये आउट केल्या, धावा आहेत फक्त 7. 3 विकेट कमावल्यात जय ताडोबा कळंब संघाच्या. 2 आधी आपण पाहिले आणि आता ही रनआउटची. तन्मय एकही बॉल खेळला नाही, प्रयत्न होते, पण आता इथून विकेट टिकवाव्या लागतील. धावा करणं त्याच्यापेक्षा विकेट टिकवणं एक नवीन आव्हान.
जय ताडोबा कळंब टीम कडे. असे संदेश मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. प्रेम मसनेने खतरनाक बॉलिंग केली. एक षटकार जर सोडला तर बाकी टाकलेले 4 चेंडू, त्या 4 चेंडूवरती 3 विकेट, अर्थात एक रनआउट आहे पण 2 विकेट प्रेम मसनेच्या खात्यात आहे. जे के शेळू संघ यावर्षी नवीन यंग टॅलेंटेड बॉलर प्रेम मसने आणि आपल्या संघाला सीझनची सुरुवात देखील तेवढीच भारी करतोय. पण संदेश आणखीन एक यंग टॅलेंटेड जय ताडोबा कळंब संघाचा शेवटच्या बॉलवर. लास्ट बॉल हवेत आहे. चौथी विकेट. पहिल्या ओव्हरमध्ये 3 विकेट मिळवल्यात प्रेम मसनेने. ISPL चं तिकीट मिळवणारा हा गोल्डन खेळाडू शेलू संघासाठी 3 विकेट कमावता आणि टोटल विकेट आउट झाला जय ताडोबा कळंब संघाच्या 4. 29 धावा फार कमी वाटत होत्या. जोरदार टाळ्यांनी आता मैदानाच्या आतमध्ये प्रसादला जावं लागेल. किती वेळ वाट पाहणार, कारण 4 विकेट आउट झालेत. परिस्थिती आता थोडी बदललेली आहे, कारण 7 धावा आणि 4 विकेट म्हणजे 18 बॉल मध्ये रन्स करायचे आहेत तिथून जिंकण्यासाठी अजूनही 22. 18 बॉल 22, मोठा संघर्ष आहे. 18 बॉल 22 साठी 4 विकेट आहेत. म्हणजे जर का शेळू संघाने या ओव्हरमध्ये आणखी 1-2 विकेट मिळवल्या तर मग ऑल आउटचा खतरा आणि टार्गेट सोपं वाटतंय पण.